नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास विड्याचे पानाची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. विड्याचे पान हृदयासाठी बहुगुणी, कार्यक्षमतेत लक्षणीय वाढ. विड्याचे पानाचे आयुर्वेदिक महत्त्व. हार्ट फेल्युअर आजारावर पारंपरिक भारतीय वनस्पती असलेल्या विड्यांच्या पानांचा नागवेलीची पाने पूरक उपचार म्हणून सकारात्मक परिणाम होऊ शकतो, असे महत्त्वपूर्ण निष्कर्ष पुण्यात करण्यात आलेल्या एका संशोधनातून समोर आले आहेत. दोनशे बेचाळीस हार्ट फेल्युअर रुग्णांवर दोन वर्ष तुलनात्मक संशोधन. एक, या अभ्यासात दोनशे बेचाळीस हार्ट फेल्युअर रुग्णांचा समावेश केला होता. यापैकी सुमारे पन्नास टक्के रुग्णांची अँजिओप्लास्टी झालेली होती व सर्व रुग्ण तज्ज्ञांच्या देखरेखीखाली नियमित औषध घेत होते. दोन, एका गटाला केवळ औषधोपचार, दुसऱ्या गटाला औषधोपचारासोबत विड्याची पाने, वाळवलेल्या विड्यांच्या पानाची कॅप्सूल असा पूरक आहार बारा आठवड्यांसाठी दिला. त्यात चुना, काच, सुपारी, गुलकंद यांचा समावेश नव्हता. अभ्यासाअंती असे आढळून आले आहे की विड्याचे पान सेवन करणाऱ्या गटातील नव्वद टक्के रुग्णांमध्ये इंजेक्शन फ्रॅक्शन पन्नास टक्क्यापेक्षा अधिक म्हणजेच सामान्य मर्यादेत आले. त्यामुळे आपल्या शरीरासाठी विड्याचे पान अत्यंत गुणकारी, आरोग्याच्या दृष्टीने उपयोगाचे आहे, असे आयुर्वेदात सांगण्यात आले आहे. हा उपाय औषधांचा पर्याय नसून पूरक म्हणून वापरला आहे. भविष्यात दीर्घकालीन संशोधनाची गरज आहे, असे आयुर्वेदामध्ये सांगण्यात आले आहे. तांबूल संशोधनाचा आधार. विड्याच्या पानात बाष्पशील तेलासह अमिनो ॲसिड, कार्बोहायड्रेट आदी जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट, दाहशामक घटक आढळतात. भारतीय परंपरेत तांबूल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पानाला औषधी महत्त्व आहे. नारळ व वेलची यांचा समावेश पोषण मूल्य वाढवण्यासाठी करण्यात आला. विड्याच्या पानाचा उपयोग पचन सुधारणे, तोंडाचे आरोग्य राखणे, सर्दी खोकला कमी करणे, त्वचेच्या समस्येवर पिंपल्स डाग उपचार करणे आणि केसाच्या आरोग्यासाठी होतो. तसेच ते अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आणि खनिजे यांनी समृद्ध असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि विविध धार्मिक व पारंपरिक विधीमध्येही याचा वापर केला जातो. आरोग्यासाठी उपयोग. एक, पचन संस्था. जेवणानंतर पान खाल्ल्याने लाळेचे उत्पादन वाढते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोटदुखी, बद्धकोष्ठता दूर होते. दोन, श्वसन संस्था. सर्दी, खोकला, कफ आणि दम्यासारख्या श्वसन विकारावर विड्याचे पान मधासोबत किंवा लवंगासोबत खाणे फायदेशीर ठरते. तीन, तोंडाचे आरोग्य. यातील जंतुनाशक गुणधर्मामुळे तोंडाची दुर्गंधी, दात किडणे आणि हिरड्यांचे आजार, पायरिया थांबतात. चार, त्वचा आणि केस. पिंपल्स, डाग कमी करण्यासाठी पानाची पेस्ट हळद आणि कोरफडीसोबत वापरतात. तसेच केसाची वाढ आणि चमक यासाठीही उपयोग होतो. पाच, रोगप्रतिकार शक्ती. यात असलेले अँटीऑक्सिडंट रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि किडनीच्या आरोग्यासाठी चांगले मानले जाते. इतर उपयोग. एक, धार्मिक विधी. पूजा, लग्न, सण, समारंभ यासारख्या अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विड्यांच्या पानाचा वापर केला जातो. दोन, सौंदर्य. चेहऱ्यावरील सूज कमी करण्यासाठी आणि त्वचेला ताजेतवाने ठेवण्यासाठी याचा वापर होतो. कसे वापरावे? एक, अर्क. पाणी उकळून त्यात विड्याची पाने टाकून ते पाणी पिणे. दोन, पेस्ट. त्वचेवर लावण्यासाठी पाण्याची पानाची पेस्ट बनवणे. तीन, सरळ खाणे. मध किंवा लवंगासोबत खाणे.
काळजी: अतिप्रमाणात पान खाल्ल्यास दाताचे आरोग्य बिघडू शकते, त्यामुळे योग्य प्रमाणात खावे. याचा वापरासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणे उपयुक्त आहे.